आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार एकशे सत्याऐंशी मधील भाग दोन वर मी चिंतन मांडणार आहे. ऐसे ऐसियाने भेटती ते साधू, ज्याच्या दर्शने तुटे भवबंधू. कारण महाराज या अभंगामधून आपल्या जीवनामध्ये साधूची भेट कशी करून घ्यावी लागते, कशी होते याच्याबद्दल बोलतात. मी माझ्या जीवनामध्ये एक ते तीन चरणावर चिंतन मांडलेलं आहे. आता चार ते पाच चरणावर हे भाग दोनमध्ये मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. अर्थ काम चाड नाही चित्ता, माना मान मोह माया मिथ्या, समाधानी जाणून नेनता, साधू भेट देती तयाव चित्तारे. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून भगवान शिवाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. उद्या महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री म्हणजे आपल्या जीवनामधला हा सुवर्ण पर्व काळ, आध्यात्मिक दिवस. कारण भगवान शिवाची शक्ती या ब्रह्मांडामध्ये अशी वाहत राहते, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाहते की त्याचा उपयोग आपल्या जीवनामध्ये करून घेतला पाहिजे, सहज करता येतो. कारण आपली जी कुंडलिनी शक्ती आहे ती उद्या सहज जागृत होते. म्हणून महाशिवरात्रीचं जागरण केलं पाहिजे. जागरण म्हणजे नुसतं जागरण करून भागणार नाही व जागे राहून तुमच्या जीवनामध्ये त्याचा फायदा होणार नाही. तुम्ही ध्यान करा, भगवान शिवाचं जप करा, भजन करा आणि होशमध्ये करा तुमच्या जीवनामध्ये. आणि तुमची चेतना त्या भगवान शिवाच्या चेतनेशी एकरूप झाल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये राहणार नाही. तर तुम्ही उद्याच्या दिवसाचा खराच अनुभव घेतला तर परवा दिवशीपासून तुमचं जीवन थोडी वेगळंच जीवन होईल. तुमच्या जीवनामध्ये अनुभूती येईल. हे अनुभूतीचा खेळ आहे. असं ही म्हणून आपल्या जीवनामध्ये ही शिवरात्र अत्यंत महत्त्वाची आहे. या शिवरात्रीचं आपण आपल्या जीवनामध्ये जागरण करावं, भजन, कीर्तन, ध्यान, धारणा, मंत्र काय करायचे, जे आवडते आपल्याला ते करावं, असा उद्याचा पर्व आहे. महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये म्हणतात, अर्थ काम चाड नाही चित्ता, माना मान मोह माया मिथ्या, समाधानी जाणून नेनता, साधू भेट देती तयाव चित्तारे. आता साधूची भेट कशी होते या संपूर्ण अभंगामधून महाराज सांगतात. आता आपल्या जीवनामध्ये साधूची भेट तुम्हाला घ्यायची आहे.
तर तुम्हाला धनाचा लोभ सोडावा लागेल. काम वासनेवर तुमचं नियंत्रण तुमच्या जीवनामध्ये असलं पाहिजे. बायको लेकरं याच्याबद्दल घराचा मोह लोभ तुमच्या जीवनामध्ये तो निघून गेला पाहिजे. संसारामधील कोणतीही वस्तू ही नश्वर आहे, त्याच्याबद्दल मोह लोभ तुमच्या मनामध्ये असला न पाहिजे. कारण मनामध्ये हे मान अपमान हे तुमच्या जीवनामध्ये जे त्यानं तुमचं मन विद्विघ्न होतं ते थोडंही तुमच्या जीवनामध्ये विद्विघ्न न झालं पाहिजे. कारण ही सृष्टी जी आहे या सृष्टीमध्ये निरंतर त्या भगवंतच नटलेला आहे, त्या भगवंताची जी शक्ती आहे असंच म्हणून पाहिलं पाहिजे, असंच म्हणून बोललं पाहिजे, असंच म्हणून वागलं पाहिजे. पुन्हा कारण या महाराजांनी या अभंगामध्ये तुटे भवबंधू, कारण भगवंताची माया, आता ही भगवंताची माया पार करून जाणं एवढं सोपं नाही, अत्यंत कठीण असणारी ही भगवंताची माया आहे. त्याच्याबद्दल आपण नंतर पाहू. म्हणून ही माया नदीही आपल्या जीवनामध्ये पार करून जावं लागतं असं महाराज कारण या चौथ्या चरणामधून सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज सांगतात, मनी दृढ धरी विश्वास, नाही सांडी मांडीचा सायास, साधू दर्शने नित्य काळ त्यास, तुका मने जो विटाळ जाणीवे सरे. महाराज म्हणतात की जो परमार्थाला लागलेला आहे, म्हणजे जो त्याच्या जीवनामध्ये भगवंताच्या प्राप्तीला जो लागलेला आहे तो भक्त, त्या भक्तानं काय करावं ते महाराज सांगतात. आपल्या मनाचा दृढ निश्चय व्हावा, आपल्या मनाचा दृढ विश्वास व्हावा. काय विश्वास व्हावा? संताची भेट घ्यायची आहे, आपल्याला भगवंताची भेट घ्यायची आहे. जोपर्यंत संताची आणि भगवंताची भेट होणार नाही तोपर्यंत या संसारामधली कोणतीही वस्तूवर आपलं प्रेम नसलं पाहिजे. या संसारामधल्या कुठल्याही वस्तूंना आपण मोहित न झालं पाहिजे. त्याचा लोभ आपल्या मनामध्ये थोडासुद्धा नसला पाहिजे. विषय वासनेपासून आपण आपल्या जीवनामध्ये दूर गेलं पाहिजे. आणि दुसरं सांगतात आपल्या जीवनामध्ये सांडी मांडीचा सायास, कारण आपण विषय सुखाच्या तर बाजूला निघालंच पाहिजे, पण या जगामध्ये आपली जी ओळख आहे खोटी ओळख आहे, कारण हा जाणीवेचा जो आपल्याला अहंकार आहे तो विटाळ आहे आपल्या जीवनामध्ये. ह्या विटाळामधून आपण बाहेर निघाला पाहिजे. माझं घर, मी कोणतरी साहेब, मी उद्योगपती, मी सखाराम, हे जी तुमची खोटी ओळख आहे हा मनाचा तुमच्या जीवनामध्ये जोपर्यंत निर्धार होणार नाही, या संसारामध्येच राहून संसारात न राहिल्यासारखं सर्व सुख भोगून तुमच्या जीवनामध्ये सर्व कर्म विरहित तुमच्या जीवनामध्ये राहिलं पाहिजे, अलिप्त तुमच्या जीवनामध्ये राहिलं पाहिजे. त्या मनुष्याला नित्य साधूचं दर्शन त्याच्या जीवनामध्ये होत असतं.
म्हणून महाराजांनी साधूची भेट दुर्लभ म्हटलेला आहे, कठीण म्हटलेला आहे, अवघड म्हटलेला आहे. त्याचं कारण काय आहे? प्रत्येक साधू संतांनी जे आपल्या जीवनामध्ये साधूची भेट अत्यंत कठीण, अत्यंत फार अवघड आहे. कारण त्याचं कारण एकच आहे आपल्या जीवनामध्ये, कारण हे आचरण करणं होत नाही, मनाला आपल्या जीवनामध्ये ताब्यामध्ये घेणं होत नाही. मन काय साधं आहे का? हे मन कैसे केवडे ऐसे पाहू म्हणू जरी न सापडे, एरवी राहटावया थोडे त्रैलोक्य या. कारण भगवान श्रीकृष्णाला अर्जुन विचारतो की हे भगवंत, हे मन कसं आहे, केवढं आहे, याला पाहायला गेलं तर याचा थांग पत्ता लागत नाही. याला भटकण्यासाठी हे त्रैलोक्य त्याला अपूर्ण पडतं. या त्रिभुवनामध्ये त्याला कुठंही त्याला हुडकण्याचा प्रयत्न केला तर तो सापडत नाही. एवढं रात्रंदिवस ते मन भटकत राहतं, असा प्रश्न अर्जुन भगवंताला करतो. म्हणून ऐसे कैसे घडेल जे मर्कट समाधी येईल, का रहा मन तेलिया राहेल महावातू. अर्जुन भगवंताला सांगतो की हे भगवंता, प्रयत्न केला तर माकड सुद्धा समाधी अवस्थेमध्ये बसल, माकडाला सुद्धा समाधी त्याच्या जीवनामध्ये लावता येईल. मात्र हे मन एक क्षण, एक सेकंद शांत बसत नाही. दुसरं उदाहरण देता देतात की अर्जुन भगवंताला सांगतो की सुसाट्याचा वारा, कारण आपल्या सामर्थ्याच्या बळावर, आपल्या तपाच्या बळावर थांब म्हणल्यावर तो थांबेल, पण मन हे एक क्षण थांबणार नाही, असं अर्जुन भगवंताला म्हणतो. जे बुद्धी ते सळी निश्चया ते टाळी, धैर्यासी हातपळी मिळून जाय. जे विवेका ते भुलवी संतोषासी चाड लावी, बैशिजे तरी हिंडवी दाही दिशा. हे मन कसं आहे? बुद्धीला छळतं. बुद्धीनं केलेला निश्चय त्याच्या जीवनामध्ये कधी सिद्धीला जाऊ देत नाही. सात्विक धैर्यवान मनुष्य या संसारामध्ये आहेत, त्यांच्या हातावर हात मारून हे पळून जातं, बुद्धीला भ्रमात पाडतं. संतोषी मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये आशा उत्पन्न करतं. एक क्षणामध्ये हे मनुष्याला शांत बसू देत नाही, स्थिर बसू देत नाही, दाही दिशाला पळतं. असा अर्जुन त्या भगवंताला प्रश्न विचारतो. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय उत्तर देतात ते अत्यंत महत्त्वाचं आहे. तव कृष्ण म्हणती साचची बोलत अहस ते तैसेची, या मनाचा कीर चपळची स्वभाव गा. परिवैराग्याचे आधारे जरी लाविले अभ्यासाची मोहरे, तरी केतुलेनी एकावसरे स्थिरावेल. का जे या मनाचे एक निके जे देखिले गोडीची आठाया सोके, म्हणून अनुभव सुखाची कौतुके दावीत जाईजे. आता भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतात ते आपण पाहण्याचा प्रयत्न करू. भगवान सांगतात, अर्जुना तू म्हणतोस ते अगदी खरं आहे. मनच मन चंचल आहे, मन एक क्षणही एका जागी थांबत नाही, हा मनाचा स्वभाव आहे. खरोखरच मन चपळ आहे असं भगवान श्रीकृष्ण कबूल करतात. परंतु भगवान सांगतात की अर्जुना, ही वैराग्याच्या आधारावर ही तुमच्या जीवनामध्ये, कारण वैराग्य जर तुमच्या अंगामध्ये असेल त्याच्या जोरावर मनाला अभ्यासाच्या साह्याने हे, कारण त्याला आकडता येते, ह्याला वळविता येते, याला स्थिर करता येते, याला शांत करता येतं. ही मनाची एक चांगली गोष्ट आहे असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये मनाला नेहमी काय करीत जावं, आत्मसुखाचा अनुभवच दाखवीत जावा. त्या मनाला विषय वासनेचा सावलीही त्याच्या जीवनामध्ये पडू देऊ नये असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. म्हणून आता माऊली अजून काय म्हणतात ते पाहू. एरवी विरक्ती जयासी नाही, जे अभ्यासी न रिगती काही, तया नाकळे हे आम्हाही न म्हणू काही. आता ज्याच्या जीवनामध्ये वैराग्य नाहीच, वैराग्याच्या मोठ्या मोठ्या गोष्टी करतो, भागवत करतो, भागवताचार्य रामायणाचार्य हे पदव्या त्याच्या जीवनामध्ये लावलेल्या आहेत, पण वैराग्य अंगामध्ये थोडंही नाही. मग त्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये ते मन काही आवरता येत नाही. त्याला मन त्याच्या जीवनामध्ये कधीही त्याला आवरता येत नाही. ही भगवान श्रीकृष्ण कारण गीतेमध्ये कबूल करतात, ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये कबूल करतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये परी एम नियमाच्या वाटा न पाविजे, काही वैराग्यासी से न करिजे, केवळ विषय जळी टाकिजे बुद्धी देवोनी. आता ज्याला यम नियमन त्याच्या जीवनामध्ये काही माहीत नाही, वैराग्य कशाला म्हणतात, वैराग्य कसं असतं याचीही आठवण नाही. आमच्या अध्यात्मामध्ये भरपूर आहेत महाग भरपूर, कारण धनाच्या लोभाच्या महाग लागलेले आहेत, विषय सुखाच्या महाग लागलेले आहेत, विषय सुखामध्ये रममाण झालेले आहेत, पण भगवंताबद्दल मोठमोठ्या बाता करतात. तर माऊली सांगतात, आशाने काय करावं, पाण्यामध्ये बुडी मारून आपला जीव द्यावा.
अशा मनुष्याची कथा तुमच्या जीवनामध्ये ऐकून, अशा मनुष्याच्या मागं लागून तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती होणार नाही. म्हणून संत ही पाहिलं आपण मनाचं, आता माया अत्यंत कठीण असणारी ही भगवंताची माया पार करून आपल्याला भगवंताकडे जायचे, संताकडे आपल्या जीवनामध्ये जायचं आहे. आता महदादी हे माझी माया उतरून या धनंजया, मी होई जे हे आया कैसे निये. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, माझी महत्ववादी माया पार करून मद्रूप होणे कसे शक्य होईल? कारण अत्यंत कठीण असणारी ही माझी माया, ही माया नदी ब्रह्मरूपी कड्यातून मूळ संकल्परूपी उसळीने निघाल्याबरोबर तिच्यामध्ये पंचमहाभूताचे लहान लहान बुडबुडे उत्पन्न होतात, जी सृष्टीच्या विस्ताराने व कालगतीच्या वेगाने वाढून प्रवृत्ती व निवृत्तीच्या उंच काटाबरोबर वाहू लागते. सत्वगुणरूपी मेघाचा जोरदार वर्षाव झाल्यामुळे मोहरूपी पुराने वाहू लागते. मग यम नियमरूपी शहरेची शहरे वाहून नेते, जिच्यात द्वेषरूपी बहुरे फार फार असून तिला मत्स्यरूपी वळणे आहेत. त्यामध्ये प्रमादरूपी मासे तळपतात. प्रपंचरूपी वळणे तिला फार फार असून त्यावर कर्मकर्माचा पूर येतो व सुख आणि दुःखरूपी केर कचरा जिच्यावर तरळत राहतो. रतीच्या बेटावर कामरूपी लाटा आदळतात. मग जीवन समुदायाचा फेस एकत्र झालेला दिसतो. विषय उर्मीच्या लाटा दिसतात. त्यामध्ये अहंकाराच्या मोठ्या चिळकांड्या असून त्यावर विद्या, धन, सामर्थ्य मदाच्या उकळ्या येतात. विषय उर्मीच्या लाटा दिसतात. उदय अस्ताचे लोंढे येतात. जन्म मृत्यूचे खळगे पडतात. मोह व भ्रमरूपी मासे धैर्याने मांस गिळतात. मग रजोगुणीच्या खळबळीने स्वर्गप्राप्तीची गर्जना होते. तिच्यामध्ये तमगुण तमगुणाची मोठी धार असून सत्वगुणाचा मोठा स्थिरपणा आहे. पुनर्जन्मरूपी लाटाची उसळी कारण सत्य लोकाच्या बुरुजावर जाऊन आदळते. त्या आघाताने ब्रह्मांडाचे धोंडे कोसळतात. मग या माया नदीमधून भले भले, कारण मुक्ताबाई सांगतात, भव नदीचे पाणी रगडिया, भव नदीचे पाणी रगडिया मोठे वढीते, भल्या भल्या पहुनाराला उलतून पाडीते, उलट उलट माघार घडिया फिरगोते खासी, भरला पुर मायेचा लोंढा वाहून या जासी. मग कितीही सगुण भक्ती करणारे, निर्गुण भक्ती करणारे आजपर्यंत या जगामध्ये कोट्यावधी लोक वाहून गेलेत, कुठं गेले त्यांचा थांग पत्ता लागलेला नाही. इथून पुढेही त्यांच्या जीवनामध्ये कुठे गेलेत, कसे गेले त्यांचा थांग पत्ता लागणार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये संताची भेट करून घ्यायची आहे, आपल्या जीवनामध्ये संताला ओळखायचं आहे तर आचरणच लागतं. जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये आचरण नाही, नुसतं बोलणं आहे, या बोलण्याने तुमच्या जीवनामध्ये संताची भेट होत नाही आणि त्या भगवंताची प्राप्ती होत नाही. आपण या संसारामध्ये जे जन्माला आलो, जन्माला येण्याचं कारणच आहे दुःख. कारण दुःख भोगण्यासाठी या संसारामध्ये आलो. या जन्ममरणाच्या बंधनामधून आपल्या जीवनामध्ये जर मुक्त व्हायचं असेल, किती या काळाचा सोसावा बळसा, लागला सरिसा पाठोपाठे, लक्ष चौऱ्याऐंशीचे करा सोडवण, रिघाया शरण पांडुरंगा, उपजत्या पिंडा मरण सांगाते, उपजते मरते सवेचिते. कारण जे जन्मलेलं आहे त्याला सांगायचे की तुझा मृत्यू ठरलेला आहे, मरणाराला सांगायचे तुझा जन्म ठरलेला आहे. म्हणून या माया नदीमधून, या मनाच्या जाळ्यामधून, या जी माऊलीनं सांगितलं की आपल्या जीवनामध्ये या विकारामधून आपण बाहेर निघून त्या संताची भेट करून घेणं आणि त्या भगवंताची भेट करून घेणं अत्यंत कठीण, अत्यंत अवघड असणारी गोष्ट आहे. मात्र आपल्या जीवनामध्ये संताची भेट होते, आपल्याला भगवंताची भेट होते. आपलं धैर्य पाहिजे, आपल्या जीवनामध्ये निश्चय झाला पाहिजे आणि आपण या संसारामधल्या सर्व गोष्टीचा म्हणजे भोगून न भोगल्यासारखं संतांनी सांगितलेल्या एक एक शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरणच करावं लागतं, असं महाराज या अभंगामधून सांगतात. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय भगवान शिवाच्या चरणी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भाव पुष्पार्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.